नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. पलूस येथील स्वतंत्र पाणी पुरवठा योजनेतून येणाऱ्या पाण्याचे पाणीपूजन समारंभ मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी हुतात्मा स्मारक येथे आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांच्या हस्ते व माजी आमदार मोहनराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली महेंद्र लाड यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार असल्याची माहिती काँग्रेस पक्षाच्या वतीने पत्रकार बैठकीत देण्यात आली. आमदार विश्वजीत कदम यांनी पलूस शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत 37.48 कोटी रुपयांच्या निधीमधून स्वतंत्र पाणीपुरवठा योजना मंजूर केले. कोरोना कालावधीनंतर कुठल्याही मोठ्या प्रकल्पास मान्यता न देण्याचे शासनाचं धोरण असतानाही खास बाब म्हणून आमदार कदम यांच्या प्रयत्नातून प्रशासकीय मान्यता मिळाले. या योजनेचे आज अखेर 95% काम पूर्ण झाले असून इटकेवेल, कनेक्टिंग पाईप, पंपिंग मशिनरी, इलेक्ट्रिकची कामे तसेच अशुद्ध पाणी दाब नलिकेचे काम पूर्ण झाले. स्थिरीकरण टाकीचे काम पूर्ण असून जलशुद्धीकरण केंद्राचं काम 70% पूर्ण झाले. उर्वरित काम जानेवारी 2026 मध्ये पूर्ण होणार आहे. नवीन योजनेतून येणारे पाणी स्थिरीकरण करून तुरटीकरण करून जुन्या संपमध्ये घेऊन क्लोरिनेशन करून कुंडल प्रादेशिकच्या धर्तीवर कुंडल प्रादेशिकच्या पाण्यासह जुन्या 11.50 लाख साठवण क्षमतेच्या टाक्यातून शहरात दररोज व मुबलक पाणीपुरवठा होणार आहे. गंजीखाना, गोंदिलवाडी व आंधळी रोडच्या उंच टाकीच्या जागेतील तांत्रिक अडचणी दूर झाल्या असून लवकरच ही कामे सुरू होतील. स्वतंत्र पाणी पुरवठा योजनेचे 100% काम पूर्ण झाल्यानंतर सन 2026 मध्ये सर्व टाक्यांमधून पूर्ण क्षमतेने शुद्ध व मुबलक पाणीपुरवठा शहरास होणार आहे. वैभवराव पुदाले म्हणाले, शेतीसाठी लागणाऱ्या पाण्याचा प्रश्न स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम यांनी सोडविला, तसा शहरातील नागरिकांचा जिव्हाळ्याचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आमदार डॉक्टर विश्वजीत कदम यांनी सोडवलाय. स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम, स्वर्गीय वसंतदादा पुदाले, स्वर्गीय खाशाबा दळवी, स्वर्गीय अमरभाऊ इनामदार यांचे शहराला पाणी देण्याचे स्वप्न आज खऱ्या अर्थानं पूर्ण होतंय. याचा आनंद शहरातील प्रत्येकाला झालाय. सोनाई चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष गणपतराव पुदाले म्हणाले, शहरास मुबलक पाणी मिळणार हा क्षण सुवर्णक्षण आहे. पाणी मिळत नसल्याने विशेषतः महिला वर्गांना त्रास सहन करावा लागत होता, तो आता संपणार आहे. पाणी मिळाल्यानंतर नागरिकांनी योग्य प्रमाणात वापर करावा. पत्रकार बैठकीस माजी नगराध्यक्ष परशुराम शिंदे, विक्रम पाटील, संदीप सिसाळ, अमोल भोरे, विशाल दळवी, नितीन खारकांडे, ऋषिकेश जाधव, भरत इनामदार, प्रकाश पाटील, अभिजित गोंदिल, किरण माळी, पांडुरंग इनामदार यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी व माजी नगरसेवक उपस्थित होते.
शहराचा पाणी प्रश्न सोडवण्यासाठी आपले नेते माजी राज्यमंत्री आमदार बाळासाहेब कदम यांनी 2022 साली पलूसच्या स्वतंत्र पाणी पुरवठा योजना जी 37.48 कोटीची आहे त्याला प्रशासकीय मान्यता मिळवून दिली. ते कार्यारंभ आदेश झाल्यानंतर मिरजेच्या PC Jadhav कॉन्ट्रॅक्टर कंपनीनं कामकाज चालू केलं. आज अखेर जॅकवेलचं काम पूर्ण झालेलं आहे, अशुद्ध दाब नलिका पूर्ण झालेली आहे आणि जलशुद्धीकरण केंद्राचं 70% काम पूर्ण झाले असून स्थिरीकरण टाकी पूर्ण झालेले आहे. सध्या या योजनेतून येणारं पाणी स्थिरीकरण करून त्रुटीचा वापर करून आणि त्यानंतर ते पाणी जुन्या संपमध्ये घेऊन त्या ठिकाणी TCLद्वारे क्लोरिनेशन करून संपूर्ण गावाला देण्याचं नियोजन या ठिकाणी प्रशासनामार्फत करण्यात आलेलं आहे. आणि हे जे काय आलेलं पाणी आहे, या पाणीपूजनाचा कार्यक्रम मंगळवार दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी होणार आहे. आपले नेते माननीय विश्वजीत कदम यांच्या शुभ हस्ते, त्याच पद्धतीनं मोहनरावजी कदम दादा यांच्या अध्यक्षतेखाली माननीय महेंद्रआप्पा लाड यांच्या उपस्थितीत आणि पलूसमधील सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थित या ठिकाणी होणार आहे. सर्व नागरिकांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आहे. आणि आज या ठिकाणी नोंद घेतली पाहिजे की ज्या पद्धतीनं शेतीचा पाण्याचा प्रश्न माननीय स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब यांनी सोडवला, त्याच पद्धतीनं पलूसच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न माननीय बाळासाहेब कदम यांनी सोडवलेला आहे. अर्थात या योजनेला पाठपुरावा करण्यासाठी स्वर्गीय वसंतरावजी पदालदादा असोत, स्वर्गीय खाशाबांना दळवी, स्वर्गीय अमरभाऊ इनामदार आणि तत्कालीन सर्वच नगरसेवक, <clears throat> गावातील प्रमुख नेते मंडळी यांनी पाठपुरावा केल्यामुळे ही योजना आता पूर्णत्वास आलेली आहे. जानेवारी 2026पर्यंत पूर्ण गावाला शुद्ध, स्वच्छ आणि मुबलक पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. आणि त्याच पद्धतीनं सध्या नियोजन करून या कंपनीमार्फत सप्टेंबर 2026 अखेर ही जी काय पूर्ण पाणी पुरवठा योजना ही 100% कार्यान्वित होऊन संपूर्ण गावाला योग्य पद्धतीनं पाणी पुरवठा होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी येणाऱ्या आपल्या 23 सप्टेंबर रोजी जो पाणीपूजनाचा कार्यक्रम आहे त्यानिमित्त सभा जी आयोजित केलेली आहे हुतात्मा स्मारकमध्ये 5 वाजता.
Shivakumar Kharkande, 7 Star News, Palus.